नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Parivartan Competitive Forum या आपल्या ऑनलाईन युट्यूब सेशन मध्ये तुम्हा सर्व विद्यार्थी मित्रांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. मित्रांनो, राज्यसेवा पूर्व परीक्षा 2025 चा पेपर एकदाचा झाला. हा बहुचर्चित पेपर एकाच विषयाने गाजला, तो म्हणजे या ठिकाणी इतिहास या विषयाचे प्रश्न. त्याचं कारण असं होतं, प्राचीन भारताच्या इतिहासावर एकही प्रश्न नाही, जे काही महत्त्वाचे समाजसुधारक आहेत त्याच्यावर पण प्रश्न नाहीये, आर्ट अँड कल्चर भक्ती चळवळीवर प्रश्न नाहीये, आणि जे आयोगाने 15 प्रश्न विचारले त्यातले 4 प्रश्न आउट ऑफ सिलेबस आहे. त्यामुळे लक्षात घ्या, या पेपरमधनं असे काही प्रश्न रद्द देखील होण्याची जास्त संभावना आहे. ठीक आहे, त्यामुळं आजच्या सेशनमध्ये फक्त मी तुम्हाला अतिसंभाव्य उत्तर या ठिकाणी सांगेल आणि मग याच्या संदर्भात डिटेलपणे विस्तृत लेक्चर या ठिकाणी नंतर आपण घेऊया. तर बघा, अतिसंभाव्य उत्तर काय, तर सन 11 एप्रिल सन 1942 रोजी काँग्रेस वर्किंग कमिटीनं डॅश डॅश नाकारण्याचा ठराव पारित केला. उत्तर काय आहे, तर थ्रीस प्रस्ताव नाकारण्याचा ठराव या ठिकाणी केला. चलो पुढे आपण पाहूया. मवाळांना शांत करण्यासाठी आणि मुस्लिमांचे समर्थन मिळवण्यासाठी इंग्रज सरकारनं इंडियन काउन्सिल ऍक्ट 1909 द्वारे काय केलं, तर मोर्ले मिंटो सुधारणा या ठिकाणी केलेल्या आहेत. हे याचं राईट आन्सर या ठिकाणी आहे. तिसरा प्रश्न जर आपण पाहिला तर सुधारकांना आपले आई वडील, पत्नी, मुली व देशबांधव अशा सर्व निकटवर्तीयांचा विरोध करून जगण्याचा प्रवास करावा लागतो हे सांगणारे वामनराव माधवराव कोल्हटकर हे समाज सुधारक डॅश डॅश येथील होते. ठीक आहे ना, तर कधी यांचं नाव आपण ऐकलं नाही, लक्षात घ्या. ठीक आहे, याचा राईट आन्सर काय आहे, आउट ऑफ सिलेबस आहे हा प्रश्न, तर लक्षात घ्या मराठवाडा हे याचं राईट आन्सर या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटतं. जालन्याशी संबंधित यांचा या ठिकाणी होता, जालन्याशी संबंधित एक महत्वाचा सोर्स यांचा या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटतो. मराठवाडा हे याचा राईट आन्सर आहे. या प्रश्नानं तर बऱ्याचशा विद्यार्थ्यांना या ठिकाणी डोक्याला मुंग्या चालल्या असतील, लक्षात घ्या. तर काय प्रश्न आहे बघा, तर मुघलकालीन न्याय व्यवस्थेतील शिक्षा आणि शिक्षेचे स्वरूप अचूक जोड्या या ठिकाणी जोडवा. आता बघा, हद्द जर आपण पाहिलं ना, तर हद्द ही कुराणामध्ये सांगितलेली शिक्षा आहे. आता कुराण जर आपण पाहिलं तर ह्युमॅनिझमचा, मानवतावादाचा प्रचार आहे. कुराणमध्ये क्रूर शिक्षा या ठिकाणी टाळलेल्या आहेत, हे लक्षात घ्या. त्यामुळं हद्द जर आपण पाहिलं तर हद्दचा संदर्भ या ठिकाणी लागतो ताकीद, सबत आणि हद्दपार याशी संबंधित. आता हे बाकीच्या ज्या 3 आहेत ना, तर त्या मुघल शासकांनी त्यांच्या प्रशासनामध्ये प्रशासन चालवण्यासाठी केलेल्या शिक्षा आहेत, लक्षात घ्या. त्याच्यामध्ये ताझीर जर आपण पाहिलं तर ताझीर म्हणजे या ठिकाणी जशास तसे, टीट फॉर टॅट, हे लक्षात घ्या. किस्सा जर आपण पाहिला तर किस्सा या ठिकाणी आहे मृत्यूदंड आणि हातपाय तोडण्याची शिक्षा. आणि तशहीर जर आपण या ठिकाणी पाहिलं तर ती आहे मानहानी आणि धिंड काढणं या संदर्भात आहे. तर राईट आन्सर काय, पर्याय क्रमांक 1 हे या प्रश्नाचं राईट आन्सर या ठिकाणी पाहायला भेटतं. कृपा करून आयोगाने अशा प्रकारचे प्रश्न पुन्हा विचारू नका, कारण आपले MPSC चे विद्यार्थी हे इतक्या डीप मध्ये या ठिकाणी मिडिवल इंडियाचा तरी अभ्यास करत नाही, लक्षात घ्या. पुढे बघा, बॅरिस्टर चित्तरंजन दास 1917 मध्ये केलेल्या 4 प्रसिद्ध भाषणांना एकत्र करून खालीलपैकी कोणते पुस्तक प्रसिद्ध करण्यात या ठिकाणी आले. आता हा प्रश्न जो आहे ना हा येणारच होता, कारण 1900 15 ला चित्तरंजन दासचं निधन झालं. चित्तरंजन दासवर एक प्रश्न अपेक्षितच होता, आयोगाने थोडासा हटके प्रश्न विचारला. तर या प्रश्नात थोडंसं दिमाग व्यवस्थित जर ठेवला शांत पद्धतीने तर लगेच उत्तर सापडतं. राईट आन्सर आहे इंडिया फॉर इंडियन्स, लक्षात घ्या, भारत भारतीयांचा आहे. ठीक आहे ना, या पद्धतीचा राईट आन्सर. बघा, हैदराबाद संस्थान विलीनीकरणात मार्गदर्शक म्हणून भूमिका बजावणारे लेफ्टनंट जनरल कोण होते? तर काय उत्तर आहे? राजेंद्र सिंह. हे आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतं. हे या प्रश्नाचं राईट आन्सर आहे. आफ्टर इंडिपेंडन्सशी संबंधित दोन प्रश्न आहेत बघा यामध्ये. पुढे बघा प्रश्न, मुघल बादशाह अकबरानं सन 1584 मध्ये खान ए खान ही पदवी कोणाला दिली होती? राईट आन्सर काय? अब्दुल रहीम खान ए खान. बघा, मी बऱ्याच वेळा आपल्या आरंभ बॅच मध्ये पण शिकवले आणि बऱ्याच वेळा या ठिकाणी शिकवलेले आहे, बऱ्याच वर्षापासून शिकवले. अब्दुल रहीम खान ए खान याचा उल्लेख मी अब्दुल रहीम खान ए खान असाच या ठिकाणी केला. पण राईट आन्सर अब्दुल रहीम खान ए खान. बैरम खानचा या ठिकाणी मुलगा होता ज्याला या ठिकाणी खान ए खान ही पदवी या ठिकाणी दिलेली आहे. चलो, सन 1877 मध्ये भरलेल्या महान दिल्ली दरबाराचे वर्णन भारतीय संसद म्हणून या ठिकाणी कोणी केलेलं आहे? राईट आन्सर आहे गवा जोशी. दिल्लीला गेले होते खादी वस्त्र प्रदान करून आणि तिथं त्यांनी या ठिकाणी या महान दिल्ली दरबाराचं वर्णन भारतीय संसद अशा पद्धतीने केलेलं आहे. माहिती आहे आपल्या सर्वांना. बघा, दिवाणे अमीरे कोही 2016-17 पासून या ठिकाणी या प्रश्नाच्या मागे लागलो आहे मी. 2017 पासून या ठिकाणी 2025 पर्यंत मी विद्यार्थ्यांना बोलत आलो, दरवर्षी बोलत आलो की याच्यावर एक ना एक दिवस प्रश्न येईल. 2025 ला या ठिकाणी प्रश्न आला. दिवाणे अमीरे कोही हे ॲग्रिकल्चर डिपार्टमेंट आहे जे मोहम्मद बिन तुघलकाने या ठिकाणी स्थापन केलं. सोनदर आणि तकावी कर्ज या ठिकाणी या माध्यमातून शेतकऱ्यांना दिलं जात होतं. ठीक आहे ना. पुढचा प्रश्न पाहूया आपण. बघा, जातीभेद विवेक सर माहिती आहे, तुकाराम तात्या पडवळ, विषयच नाहीये. ठीक आहे ना. जातीभेद विवेक सर तुकाराम तात्या पडवळ. पुढचा प्रश्न पाहूया. बघा, पंचशील तत्वांचा पुरस्कार प्रथम भारत व चीन या देशांनी या ठिकाणी केला तेव्हा भारताचे प्रधानमंत्री आणि चीनचे प्रधानमंत्री कोण होते? राज्यसेवेच्या मेन्स मधनं जशाच तसा प्रश्न उचललेला आहे, मेन्स PYQ लक्षात घ्या. तर पंडित जवाहरलाल नेहरू आणि चाओ एन लाय आफ्टर इंडिपेंडन्सशी संबंधित प्रश्न आहे. राईट आन्सर काय? त्या ठिकाणी पर्याय क्रमांक 4 हा प्रश्न राईट आन्सर. बघा पुढे बघा, विधवा वपन अनाचार आउट ऑफ सिलेबस आहे बघा, आउट ऑफ सिलेबस. ठीक आहे ना. तर या प्रश्नाचं या ठिकाणी उत्तर कसं लिहायचं, थोडंसं एलिमिनेशन मेथड वापरायची. मान्य आहे, विष्णुशास्त्री पंडित यांनी विधवांच्या संदर्भामध्ये काम केलेलं आहे, परंतु लक्षात घ्या ब्राह्मण कन्या विवाह विचार लिहिलेला आहे, त्याचबरोबर विधवा विवाह हे ग्रंथ त्यांनी या ठिकाणी लिहिला, विधवा पुनर्विवाह उत्तेजक मंडळी स्थापन केली. मात्र लक्षात घ्या, विधवा वपन अनाचार हे या ठिकाणी यांचं पुस्तक आहे का, तर नाहीये. ठीक आहे ना. तर लक्षात घ्या, राईट आन्सर व्यंकटेश रंगकट्टी. हे नाही, हे नाही, हे नाही म्हणून हे आहे व्यंकटेश रंगकट्टी. याच्या संदर्भात सगळे रेफरन्स पण मी तुम्हाला या ठिकाणी देणार आहे. एक दीर्घ लेक्चर या ठिकाणी आपण या संदर्भामध्ये या ठिकाणी घेणारच आहोत. बघा, पुढचा बघा, पुढील राजे व त्यांची राजघराणी यांच्या जोड्या जुळवा. प्राचीन भारत, पश्चिम नाही म्हणता येणार याला, मध्य पूर्व भारत, असा हा मिडिवल इंडियावरचा प्रश्न आहे बघा. प्राचीन भारतावर का आयोगाने अन्याय केला माहित नाही. आयोगाने असं नाही केलं पाहिजे. संपूर्ण सिलेबसवर आधारित पूर्व परीक्षेचा पेपर या ठिकाणी काढला पाहिजे. आता काय होतं की जे मेन्सचा अभ्यास करतात ना, खास करून जीएस ऑप्शनलचा, त्यांच्यावर अन्याय होऊन जातो, है की नाही, हे लक्षात घ्या. तर प्राचीनवर एक पण नाही ना प्रश्न. प्राचीनवर युपीएससी अशी करते का? युपीएससीने एकदा पण नाही केला. जर तुम्हाला एमपीएससी ला युपीएससीच्या लेवलला न्यायचं असेल तर युपीएससी ला फॉलो करा ना, ठीक आहे ना. बघा, विजयालय चोल राजघराण्याचा संस्थापक आहे, भोज गुर्जर घराण्याचा संस्थापक आहे. बघा, विजयालयावर याच्यापूर्वी विचारलं होतं, भोजवर पण विचारलं होतं. लगेच राईट आन्सर बघा, क इकडं आणि ड इकडं, तर राईट आन्सर पर्याय नंबर 2 हे आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतं. चलो नेक्स्ट क्वेश्चन आपण या ठिकाणी पाहूया. बघा, खालीलपैकी कृष्णदेवराय यांच्याशी संबंधित योग्य विधान या ठिकाणी ओळखा. विजयनगर साम्राज्याचा सत्ताधीश कृष्णदेवराय अमुक्त माल्यदा हा ग्रंथ लिहिला, बरोबर आहे. आंध्र भोज, अभिनव भोज असे त्याला संबोधलं गेलं, एकदम बरोबर आहे. पेडन्ना, कवी पेडन्ना हे तेलुगू कवी कृष्णदेवरायाच्या दरबारात होते. कृष्णदेवराय हा संगम साहित्याचा युगातील होता का? तर नाही, तालुवा वंशाचा होता आहे ना. सालुवा वंश आपण पाहिलं बघा, तर संगम वंशाचा नाही, लक्षात घ्या. तर वीरा नरसिंहाची हत्या केल्यानंतर तालुवा वंश या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटतो. तालुवा वंशाचा होता. संगम युग झाल्यानंतर सालुवा आलं, नंतर तालुवा वंश या ठिकाणी आलं. तर राईट आन्सर काय? अ ब क. अ ब क कुठे आहे? पर्याय क्रमांक 3 मध्ये या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटतं. अ ब क हे याचं राईट आन्सर या ठिकाणी आहे. आणि त्यानंतर हा प्रश्न तर रद्दच होतोय, लक्षात घ्या. कॅन्सल 101% या ठिकाणी हा प्रश्न कॅन्सल होता. आता आयोग यामध्ये काही पण प्रश्न या ठिकाणी देऊ द्या, राईट आन्सर काही पण या ठिकाणी देऊया, परंतु लक्षात घ्या हा प्रश्न कॅन्सलच या ठिकाणी होतोय, हे लक्षात घ्या. या समाजाचे सदस्य होण्यासाठी व्यक्तीला ख्रिश्चनांनी बनवलेला पाव व मुस्लिमांच्या हातातील पाणी पिणं बंधनकारक या ठिकाणी होतं. तर परमहंस मंडळी हे याचं राईट आन्सर आहे. आयोगानं परमहंस मंडळी इथे या ठिकाणी दिलेलं नाहीये, हे लक्षात घ्या. ब्राह्म समाज, आर्य समाज, प्रार्थना समाज आणि सत्यशोधक अशा पद्धतीने सत्यशोधकांवर ख्रिश्चन मिशनऱ्यांचा प्रभाव राहिलाय बरं का, मात्र त्यांनी अशी भूमिका नाही घेतली की ख्रिश्चनांनी बनवलेला पाव आणि त्याचबरोबर मुस्लिमांनी दिलेलं पाणी प्यायचं हे बंधनकारक आहे, असं नाही लक्षात घ्या. प्रार्थना समाजांनी पण अशी भूमिका नाही घेतली. हिंदू पुनर्जागरणाची भूमिका आहे प्रार्थना समाजाची. आर्य समाज तर हिंदुत्ववादाचा प्रचार प्रसार करणार आहे. आर्य समाजावर पण, ब्राह्म समाजावर पण या ठिकाणी जर आपण पाहिलं, यस राजाराम मोहन राय आणि त्याचबरोबर जर आपण पाहिलं त्या ठिकाणी राजाराम मोहन रायांवर ख्रिश्चन मिशनरांचा मुस्लिम धर्मव्यवस्थेचा या ठिकाणी प्रभाव राहिला, मात्र ब्राह्म समाजाशी संबंधित हा मुद्दा या ठिकाणी नाहीये. लक्षात घ्या, हा प्रश्न रद्द 100% या ठिकाणी होणार आहे. तर हे अतिसंभाव्य उत्तर मी तुम्हाला या ठिकाणी सांगितलेले आहे. व्यवस्थित या ठिकाणी पहा, आयोगाची आन्सर या ठिकाणी पहा. जर आयोगाने आपल्यापेक्षा वेगळी उत्तरं दिली, ऑब्जेक्शन नक्की घेऊ आणि प्रश्न या ठिकाणी रद्द करून जरूर या ठिकाणी टाकू. थांबूया.
भेटूया पुढच्या सत्रात. धन्यवाद. Thank you very much.